भाजपा मानोरा मंडळाच्या वतीने आगळी वेगळी गुरुपौर्णिमा साजरी. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील भारतीय जनता पक्षाच्या वतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. ही गुरुपौर्णिमा गुरुतुल्य असलेल्या विविध क्षेत्रात कार्य करणारे ज्येष्ठ सन्मानित व्यक्ती, ज्यांनी समाजाला, धर्माला, संस्कृतीला निश्चित काही दिले आहे, अशा ज्येष्ठांना गुरुस्थानी मानून त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांचा यथोचित सत्कार करून गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. मानोरा शहरातील ज्येष्ठ आणि सन्माननीय चिरपरिचित प्रसिद्ध डॉक्टर राधाकृष्णजी हेडा, भारतीय सेना दलातील सेवानिवृत्त सैनिक, ज्यांनी भारत पाकिस्तान युद्धात भाग घेतला, असे ग्राम हळदई येथील श्री शालिकरामजी सावंत, मानोरा तालुक्यातील राजकारणाचे पितामह व आदर्श राजकारणी तथा समाजसेवक श्री नामदेवरावजी पाटील धामणी यांच्या लहानपणापासूनच धर्मकार्याबरोबरच समाजकार्य पार पाडले. असे जुनी वस्ती मानोरा येथील श्री किशोरजी जोशी व त्यांचे ज्येष्ठ बंधू कृषीनिष्ठ श्री दत्तात्रय जोशी, श्री क्षेत्र कोडोली येथील पितांबर महाराज संस्थानाचे संततुल्य श्रीकृष्ण महाराज, कोंडोली येथील प्रतिष्ठित सन्माननीय व्यक्ती श्री बाबूरावजी पाटणकर यांच्यासह सर्वांच्या निवासस्थानी जाऊन भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे संयोजक राजेंद्र देशमुख यांच्या संयोजनात doctor Arvind Yawalkar, doctor Suhas Deshmukh, doctor Harish Navalkar, doctor Dhamankar, Shri Manoj Khadse, Shri Vinod Shinde, Vijay Lala Jaiswal, Amol Raut, Pratap Dange, Praful Padgirwar, Vishal Yawalkar, Gajanan Bhorakade, Atul Raut, Ravi Gavai, Pramod Thackeray, Ankit Bende यांच्यासह स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.